नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीजित इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सरांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या ऊसासाठी आपलं भूमी पॉवर खत यांनी टाकलेलं आहे, त्याचा अनुभव आज आपण जाणून घेणार आहे. सर, आज तारीख आहे
आज तारीख दहा मे पंचवीस.
दहा मे दोन हजार पंचवीस आहे.
हां,
ते लागण तारीख काय आहे सर ऊसाची?
फेब्रुवारीमध्ये लागण केलेलं आहे.
फेब्रुवारीमध्ये लागण केलेली आहे, बरोबर आहे.
हं, हो.
आपलं नाव सांगा.
बसवराज वीरप्पा मरगुरे, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
बर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. हं.
आज तारीख आहे दहा मे, बरोबर आहे.
दहा मे. हं.
आपली भेट झाली होती चार मार्चला, बरोबर आहे.
चार मार्च.
एक महिना झाला होता.
हां, दोन हजार
हा, त्याचा चार मार्चला जो फोटो होता ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर करतो, काय अडचण नाही. त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये या ऊसामध्ये असा फरक आहे सर. तर थोडं खाली दाखवा, हे बघा, हे फुटवा आहे, मला वाटतं दोन तीन दोन तीन कांड्यावर आहे, बरोबर आहे.
हो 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 बरोबर.
हम्म. ह्याला सर काय काय टाकलं सांगा.
ह्याला भूमी पॉवर आणि युरिया आणि दोन प दोन पोती टाकले.
हम्म. भूमी पॉवर किती बॅग टाकले? भूमी पॉवर बारा किलोच्या दोन बॅग ह्याला पडलेले आहेत, बरोबर आहे.
हा.
आज जर दोन महिन्यातला फरक बघितला सर, तर साधारणपणे माझी हाईट पाच फूट सहा इंच आहे, त्याच्यावर हाय पान गेलेलं आहे आणि फुटवा पण तसाच आहे. आणि पानाची जाडी जर तुम्ही बघितली तर वरचीवर पानाची जाडी अशी जाड येत आहे. तुम्ही बघा, जुनं पान आणि नवीन पान तुम्ही फरक बघू शकताय. आणि कुठंही कुठल्याही प्रकारचा रोगराई वगैरे नाही, बरोबर आहे.
नाही.
तुम्ही समाधानी आहेत?
हो हो हो.
हा. आणि इतर जे आता आपण फक्त काय बदल केला की बाबा रासायनिक खतासोबत आपलं भूमी पॉवर फक्त टाकलेला आहे, बरोबर आहे.
भूमी पॉवर यूज केलेला. हां हां हां.
बाकीचे जे शंभर टक्के केमिकल वापरणार आहेत किंवा वापरतात त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे?
त्याच्यामध्ये हां भरपूर फरक झाला. केमिकल कमी यूज केलो, आता सेंद्रिय एक यूज केलो त्याच्यामध्ये.
हा, आणि रिझल्ट त्यांच्यापेक्षा आता समजा ती समोरचा जी ऊस आहे ती कधी लावलेला आहे?
चा हो. त्याला पाच हां पाच महिना होऊन गेला त्याला.
पलीकडला ऊस पाच महिन्याचा आहे आणि आपला ऊस तीन महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा, तीन महिन्याचा.
तर जवळपास ती पाच सहा महिन्यानंतर त्याला सहज ओव्हरटेक करू शकतोय.
कवर ओव्हरटेक करू शकतो.
आता आपल्या टायमिंगला लावलेला किंवा खोडवा असलेला ऊस एवढा डेव्हलप झालेला आहे कुठला?
नाही नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ही सरांचा अनुभव लक्षात घेऊन सेंद्रिय शेतीला सुरुवात करावी आणि आपलेही काळी आई वाचवा या अभियानात सामील होऊन आपली जमीन वाचवून उत्पन्न वाढ वाढवण्याचा आपण ध्येय निश्चित करून मिशन सेव्ह the मदरमध्ये सामील व्हावं एवढीच विनंती करतो आणि येथे थांबतो. धन्यवाद.